या पनुरे साहेब, या जिल्हा प्रमुख.
Thank you. Dharashiv हा आकांक्षित जिल्हा, देशातल्या आकांक्षित जिल्ह्याच्या यादीत धाराशिवचं पण नाव आहे आणि ह्या आकांक्षित अशा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आज परत एकदा खाजगी विमानानं मुंबईतल्या कलिना इथून धाराशिवच्या खेड आणि आळणी शिवारात असलेल्या विमानतळावर दुप आज दुपारी दाखल झाले. त्यांचं विमानाचं त्यांच्या विमानाचं आगमन होताच माजी आमदार ज्ञानराज चौगुले, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हाप्रमुख मोहन पनुरे, सूरज साळुंके, माजी नगरसेवक बाळासाहेब शिंदे आदी मंडळीनं पालकमंत्र्याचं विमानतळावर स्वागत केलं. पालकमंत्री विमानतळावरून विश्राम हिंगोली येथील विश्रामगृहावर आले. थोडा वेळ विश्रामगृहावर थांबल्यानंतर त्यांनी सायंकाळी साधारणतः पाचच्या दरम्यान जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीकडून कचरा डेपो हटाव आणि एकशे चाळीस कोटीच्या कामाचं काय झालं या संदर्भात जे आन आमरण उपोषण आणि आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनकर्त्याची त्यांनी भेट घेतली. अजूनही त्यांच्यात चर्चा चालू आहे. आता पालकमंत्री या आंदोलनकर्त्यांना काय ठोस आश्वासन देतात आणि मग हे आंदोलनकर्ते आज उशिरा रात्री तरी उपोषण मागं घेतात की काय हे पाहावं लागणार आहे. यानंतर इथून पालकमंत्री तुळजापूरला जातील आणि तुळजापूर येथील राष्ट्रीय सोलापूर ते धुळे या राष्ट्रीय महामार्गावर पूर्वी जे बसस्थानक होतं त्या बसस्थानकावर स्थानकावर नवीन बसस्थानक जे बांधलं आहे त्याचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते होणार आहे. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.